अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करू इच्छितो Guru Atridatta या YouTube चॅनलवर. तत्पूर्वी अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण की त्यांना आत्ता त्याची गरज आहे. दत्त जन्मोत्सव विशेष असा हा व्हिडिओ असणार आहे. दत्त जन्मोत्सव आम्ही साजरा कसा करायचा, अनेक प्रश्न आलेले होते. मी तुम्हाला अगदी खरं आणि सत्य सांगू इच्छितो. दत्त जन्मोत्सव कसा साजरा करावा हे मी तुम्हाला सांगणं ही माझी पात्रता नाही आहे, कारण की दत्त जन्मोत्सव कसा साजरा करावा, दत्त महाराज हे प्रत्येकाचे आहेत. मग आपल्या प्रिय व्यक्तीला खुश करण्यासाठी, आनंदी करण्यासाठी इतरांनी काहीतरी सांगण्याची काय गरज आहे? तुम्हाला हा दिवस जसा साजरा करायचा आहे, जसं तुम्हाला पटेल, आवडेल, रुचेल आणि जशी महाराज तुम्हाला बुद्धी देतील त्यानुसार आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. हा दिवस आपल्याला व्यतीत करायचा आहे महाराजांच्या नामस्मरणामध्ये. मग नक्की कसं, एक मी माझं रुटीन काय, माझं स्केड्यूल काय हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. एक तर आधीच पूर्वतयारी सगळी करून घ्या. तुम्हाला पूजेसाठी काय लागणार आहे, काय नको आहे ते आदल्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठा, 3 ते 5 ह्या दरम्यान सूर्योदयाच्या आधी. बेडवरच असाल तर महाराजांना नमस्कार करा, महाराजांचं स्मरण करा, महाराजांचे आभार माना की महाराज हा दिवस आज तुम्ही मला दाखवलात, खरंच धन्य झालो मी आणि तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि माझं जीवन सार्थकी लावलं, त्यासाठी खरंच मनापासून तुमचे आभार. महाराजांचं एक 5 मिनिटं नामस्मरण करा. देवघरामध्ये जिकडे मूर्ती असेल तिकडून लांबून त्यांचं दर्शन घ्या. महाराजांचा आज जन्मोत्सव आहे, महाराजांना विशेष द्या. त्याच्यानंतर सगळ्यांनी लवकर उठून घरातल्यांनी केर, फरशी, स्नान आदी सगळं करून घ्या. छान अशी मधुर घरामध्ये सनई लावा, अगदी प्रसन्न असं वातावरण होऊ दे तिकडे, कारण की दत्त जन्मोत्सवाच्या दिवशी दत्त तत्व हे भूतलावर 1000 पटीने जागृत असतं. म्हणजे जी पण तुम्ही उपासना करता इंटू तुम्ही ते करू शकता. आपल्याला आपली कामना पूर्ण करण्यासाठी हे सगळं करायचं नाहीये. महाराजांना आपल्याला आजच्या दिवशी आपल्याला खुश करायचं, त्यांना प्रसन्न करायचं. स्त्रियांनी घराच्या बाहेर रांगोळी काढा, सडा घाला, त्याच्यानंतर पूजा करा छान महाराजांची. महाराजांचं एक तुम्ही अधिष्ठान मांडू शकता, छान तुम्ही आसन करा महाराजांना. त्याच्यानंतर महाराजांना अभिषेक घाला, षोडशोपचार महाराजांची पूजा करा.
तुम्ही महाराजांची मग आता काय करायचं, मग त्याच्यामध्ये अभिषेक करायचा म्हणजे नक्की काय करायचं? पंचामृताने महाराजांना स्नान घाला. हिना अत्तर हे थोडंसं जलामध्ये मिसळून त्या जलाने महाराजांचा अभिषेक करा. महाराजांना हे अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला जसं आवडेल त्यानुसार तुम्ही महाराजांची पूजा करा, छान त्यांचा शृंगार करा, महाराजांना चंदन उटी करा, महाराजांना अत्तर लावा, तुळसीपत्र महाराजांना अर्पण करा, केवडा किंवा गुलाब किंवा पिवळी पुष्प ही महाराजांना तुम्ही अर्पण करा. हे सगळं तुम्ही करू शकता जसं तुम्हाला आवडेल. आता एक लक्षात घ्या, दत्त जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे, आपल्याला एकादशीसारखा संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे. मग नक्की आता महाराजांना काय अर्पण करायचं नैवेद्य? एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की महाराजांचा उपवास नाहीये, उपवास आपल्यासारख्या पामरांचा आहे. महाराजांना तुम्ही तिकडे खिचडी, तुम्ही फळं ते तुम्ही द्या सगळं, पण महाराजांना जे आवडतं, तुम्हाला जे महाराजांना द्यायचंय, मग तिकडे तुमचे लाडू झाले, पूर्णावरणाचा स्वयंपाक झाला, पुरणपोळी झाली, फळं झाली इत्यादी तुम्हाला ज्या गोष्टी महाराजांना द्यायच्यात, बर्फी झाली, पेढा झाला, ते महाराजांना तुम्ही तिकडे अर्पण करा. कारण महाराजांचा उपास नाहीये, उपास आपला असणार आहे, हे लक्षात घेण्यासारखं आहे. तर हे सगळं तुम्हाला करायचं आहे. अगदी दिवस जेव्हापासून चालू होतोय ते अगदी दिवस संपेपर्यंत दत्त नामस्मरणामध्ये आपल्याला लीन राहायचंय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र अखंड असू दे किंवा श्री गुरुदेव दत्त. मग तुम्ही महाराजांचा अभिषेक करा. आता आरती, पहिलं नैवेद्य दाखवायचा असतो, मग आरती करायची असते. आरती तुम्ही त्रिकाळ करू शकता, सकाळची एक, 12 वाजताची एक आणि सायंकाळी महाराजांचा जन्मोत्सव असतो त्यावेळेसची महाराजांची आरती, असं तुम्ही सगळं करू शकता. आता महाराजांना नक्की नैवेद्य काय अर्पण करायचा, एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी. भगवद्गीतेमध्ये श्रीहरी श्री कृष्ण अर्जुनाला एक गोष्ट समजवतात. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतम् अश्नामि प्रयतात्मनः. अर्थात जो भक्त नारायणांना किंवा दत्तमूर्तींना पत्र, पुष्प आणि तोयम म्हणजे जल हे अगदी भक्तिभावाने अर्पण करतो, ईश्वर नारायण त्यांचं ते पत्र असू दे म्हणजे पानं असू देत, पुष्प असू दे किंवा जल असू दे, ते अगदी ग्रहण करतात, ते स्वीकारतात. का? तर त्याच्यामध्ये श्रीहरी म्हणतात की माझ्या भक्ताने ते मला भावाने दिलेलं आहे. अर्थातच सांगण्याचा मतितार्थ इतकाच आहे की तुम्ही महाराजांना काहीही द्या, अगदी दूध, साखर आणि पोळी कुस्करून द्या, त्याच्यावर एक तुळशीपत्र ठेवा आणि महाराजांना ते अर्पण करा. प्रत्येक जण श्रीमंत असेल असा नाहीये. प्रत्येकाला फळं, प्रत्येकाला पुरणपोळी, प्रत्येकाला महाराजांना जे लाडू आवडतात ते देणं शक्य नाहीये आणि महाराजांना त्याची गरज सुद्धा नाहीये. महाराज हे अल्पसंतुष्ट आहेत, महाराज हे भावग्राही आहेत आणि महाराजांना खर्चिक अशा गोष्टी अजिबात आवडत नाहीत. तुमच्याकडे असेल सगळ्या गोष्टी, तुम्ही सजावट करण्याच्या ऐवजी तेच पैसे अन्नदानाला करा, तेच पैसे अन्नदानाला द्या. तुम्ही घरात खिचडी करा आणि दत्त मंदिरामध्ये ती खिचडी महाराजांच्या चरणी ठेवून, महाराजांना दाखवून ती तुम्ही भक्तांमध्ये वाटू शकता. शृंगाराकडे महाराजांचं लक्ष नसतं. महाराजांना तो भक्त काय करतोय, त्याची मानसिकता कशी आहे आणि तो इतरांना काय देतोय, महाराजांचं लक्ष त्याच्याकडे असतं. महाराजांचं तुम्ही किती शृंगार करताय, किती फुलं, पुष्प, इतर सगळ्या गोष्टी तुम्ही महाराजांना देताय, महाराजांना ते नकोय. महाराजांना तीनच गोष्टी फक्त भक्ताकडनं अपेक्षित आहेत: चारित्र्य संपन्नता, दास्य भक्ती आणि आत्मसमर्पण. या तीन गोष्टी जर का त्या भक्ताकडे असेल, त्या दत्तभक्ताकडे असतील, तर महाराजांना इतर काही गोष्टी अपेक्षित नाहीयेत. हा दत्त जन्मोत्सव आहे. तुम्हाला जसं आवडेल त्यानुसार सगळ्या गोष्टी करा. अन्नदानावरती जास्तीत जास्त भर द्या. एक 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 101 रुपयाचं काहीतरी घ्या. डाळ घ्या, तांदूळ घ्या, तुमच्यानुसार घ्या, केळी घ्या आणि त्याचं वाटप करा. काय म्हणत? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त स्मरण करत अन्नदान करायचं असतं. दत्तपंथामध्ये, अवधूत संप्रदायामध्ये अन्नदान आणि वृक्षारोपण ह्याला अत्यंत महत्त्व दिलं गेलेलं आहे, कारण की महाराजांनाच वृक्षारोपण आवडतं, महाराजांनाच अन्नदान आवडतं. बाकीचं सगळं आपण करूच, आपण अभिषेक करतो त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. ते एक कर्म म्हणून आपण करतोय, ते कर्मकांड म्हणून करतोय. आपण अभिषेक करतोय म्हणजे काय, तर महाराजांच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त करतोय, आपण ग्रॅटिट्यूड आपण व्यक्त करतोय की महाराज तुम्ही हे सगळं दिलत. तर ह्यानुसार संपूर्ण दिवस तुम्हाला व्यतीत करायचा आहे दत्तनामामध्ये. महाराजांना तुम्ही नैवेद्य द्या तुमच्यानुसार, जसं सांगितलं महाराजांना काय अपेक्षित आहे, महाराजांना फक्त तुमचा भाव बघायचा आहे. महाराजांना ह्या दिवशी कळकळीची प्रार्थना करा की महाराज तुमचे जे सगळे काही भक्त आहेत त्या सगळ्यांना आनंदी ठेवा, प्रसन्न ठेवा, संतुष्ट ठेवा. ही प्रार्थना आपल्याला महाराजांच्या चरणी करायची. आपल्यासाठी त्या दिवशी काहीही मागायचं नाहीये, महाराज मला गाडी द्या, माझं लग्न होऊ दे, माझा संसार टिकू दे.
जो भक्त इतरांसाठी झगडत असतो महाराज पहिली त्याची काळजी घेत असतात. त्यामुळे सांगण्याचा मतितार्थ समजून घ्या. महाराजांना काय आवडतं पहिलं ते समजून घ्या आणि त्याच्यानंतर दत्त जन्मोत्सव आपण साजरा करूया. सायंकाळी दत्त महाराजांचा जन्मोत्सव असतो. आपण आपल्या ह्याच YouTube चॅनलवर दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत सायंकाळी 5 पासून 6:30-7 वाजेपर्यंत. मग त्याच्यामध्ये महाराजांची कथा जी आहे, जन्मकथा जी आहे ती आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. महाराजांचा पाळणा आणि महाराजांची महाआरती. आता जे तुम्हाला सांगितलं की महाराजांची त्रिकाळ आरती करा, त्याच्यामध्ये तुम्ही विषम संख्येमध्ये आपल्याला आरती घ्यायची असतात. एकतर 3 घ्या किंवा 5 घ्या, तुमच्यानुसार घ्या, तुम्हाला ज्या आवडतील त्या घ्या. आता या संपूर्ण दिवसामध्ये आपल्याला नक्की करायचं काय, तुम्हाला सांगितलं अखंड दत्तनाम चालू ठेवा. पण ज्यांना सप्ताहामध्ये काही करता आलं नाहीये त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करा. जास्त वेळ लागणार नाही, एक 40 ते 45 मिनिटं. तेही ज्यांना शक्य नाहीये त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्र हे तुम्ही वाचू शकता. कुठेही तुम्हाला गुगलवर अवेलेबल होईल किंवा आत्ता एक थोड्या वेळात मी एक शॉर्ट व्हिडिओ त्याचा पोस्ट करतोय, ते तुम्ही लिहून घ्या आणि उद्या त्याचं जास्तीत जास्त वेळा तुम्हाला जसं जमेल त्यानुसार त्याचं पठण करा. बाकी महाराजांना काही नकोय, महाराजांच्या चरणी शरणागत होणं आणि महाराजांवर फक्त आणि फक्त प्रेम करणं हेच महाराजांना अपेक्षित आहे. कारण की एक गोष्ट आहे, आपला महाराजांवरती विश्वास असतो, पण आपल्याला अशी कर्म करायची आहेत, उद्यापासून नव्याने सुरुवात करूया, अशी कर्म करायची आहेत की महाराजांचा आपल्यावरती विश्वास बसेल. मग ते कसं होईल? महाराजांची आज्ञा घेऊन जेव्हा आपण एखादं कार्य करतो तेव्हा महाराजांना अपेक्षित अशा गोष्टी आपल्याकडून घडत असतात. त्यामुळे काळजीपूर्वक उद्याचा दिवस साजरा करा. महाराजांना इतरांसाठी प्रार्थना करा, कारण की सांगितल्यानुसार जो इतरांसाठी लढतो, झगडतो, महाराज त्याचं कार्य पहिलं करत असतात. हेच मला तुम्हा सगळ्यांना सांगायचं होतं. उद्याचा दिवस छान साजरा करा. दत्त जन्मोत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, दत्तमय शुभेच्छा. दत्त महाराज आपलं सर्वांचं कल्याण करू, सगळ्यांच्या इच्छा मनोकामना सिद्धीस नेऊ, हीच त्यांच्या चरणी आपण प्रार्थना करूया. तर उद्याच्या लाईव्हला यायला विसरू नका, खूप सुंदर असेल आणि तुम्हाला घर बसल्या महाराजांच्या कथेचं श्रवण करता येईल. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.